sharadpawar आणि ajitpawar एकत्र येणार का अशा चर्चा पुन्हा एकदा सुरू झाल्या. त्याला कारण ठरलंय अजितदादांच्या मातोश्री आशा पवारांचं एक वक्तव्य. पवार कुटुंबानं एकत्र यायला हवं अशी इच्छा आशाताई पवारांनी व्यक्त केली आहे आणि त्यावरून पवार कुटुंब एकत्र येण्याच्या चर्चांना वेग आलाय. पाहुयात याविषयीचा हा रिपोर्ट.
कितीतरी पिढ्या आम्ही एकत्र नांदतोय पवार कुटुंब. आम्ही सगळ्या सुखदुःखामध्ये, सगळ्या अडचणीमध्ये आम्ही एकजीव होतो आणि अडचणीमध्ये होतो. जो जरी प्रत्यक्ष स्वतंत्रपणे इंडस्ट्री असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आम्ही स्वतंत्रपणे काम करतो, पण शेवटी कुटुंब हे कुटुंब असतं. ती कुटुंबाची ताकद होती, ती परत एका ठिकाणी यावी असं सगळ्या महाराष्ट्राला वाटतं, तसं मलाही वाटतं.
sharadpawar आणि ajitpawar एकत्र यावेत अशी इच्छा काही दिवसांपूर्वी रोहित पवारांच्या मातोश्री सुनंदा पवार यांनी व्यक्त केली होती. दोन्ही पवारांनी एकत्र यावं असं वाटणाऱ्या पवार कुटुंबातल्या त्या एकमेव व्यक्ती नाहीये, तर उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या मातोश्री आशाताई पवारांचं मतही अगदी तसंच आहे. पवार कुटुंबानं पुन्हा एकत्र यावं असं साकडं आशाताई पवार यांनी पंढरपूरच्या पांडुरंगाला घातलंय. नववर्षाच्या निमित्तानं अजितदादांच्या मातोश्री पंढरपुरात पोहोचल्या आणि त्यांनी विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलं. पवार कुटुंबीय एकत्र यावेत असं साकडं देवाला घातल्याचं आशाताई पवारांनी सांगितलं.
घरातले सगळे वाद संपू देत देवा.
संपू दे देवाला सांगितलं, पांडुरंगाला, दाराच्या मागची सगळी जाऊ दे.
आता या पद्धतीने सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले.
हो.
लवकरात लवकर या वर्षात व्हावं असं वाटतंय. शरद पवार आणि अजितदादा एकत्र यावे.
हो हो वाटते.
पांडुरंग गाराणं ऐकणार.
हो हो, ऐकणार.
अजित पवारांची राष्ट्रवादी भाजपसोबत सत्तेत आहे, तर शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष विरोधात बसलाय. मात्र हे दोन्ही पक्ष एकत्र आल्यास भाजपला काहीच आक्षेप नाही असं चित्र आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावर भाष्य केलंय.
शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेब यांच्याबद्दलचा निर्णय त्या दोघांनीच घ्यायचा आहे. भारतीय जनता पार्टीकडून ना असण्याचं काही कारण नाही आहे. त्या पक्षाने निर्णय करायचा आहे, त्यांच्या नेत्यांनी निर्णय करायचा आहे. त्यामुळे त्यांच्या निर्णयात मी काही बोलणे योग्य नाही.
अजितदादांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री नरहरी झिरवाळ यांनीही पवार कुटुंबियांच्या एकत्र येण्याचं स्वागत केलंय. अजितदादांकडे अनेकदा प्रत्यक्ष इच्छा व्यक्त केल्याचंही झिरवाळ यांनी सांगितलंय.
पवार साहेबांचं कुटुंब ह्या बाबतीत एक आदर वेगळा आहे आणि त्याच दृष्टीनं इतरही लोक त्या ठिकाणी प्रार्थना करतात पांडुरंगाची. म्हणून ताईंनी जी काही प्रार्थना केली असेल, आम्ही सुद्धा ताईंच्याच विचाराचे आहोत, साहेबांच्या विचाराचे आहोत, दादाच्या विचाराचे आहोत, आता आम्ही महायुतीच्या विचाराचे आहोत. तर निश्चित आमची विनंती राहील का राजकारण हे काही मर्यादेपर्यंत केलं असेल, आता एकत्र यावं आणि एक जनतेला दिलासा द्यावा.
अजितदादांच्या बंडानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकलं झाली. राष्ट्रवादीसोबत पवार कुटुंबातही दुफळी निर्माण झाली. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत दोन्ही बाजूने एकमेकांवर टीकेची झोड उठवली गेली. मात्र आता पुन्हा पवार कुटुंबियांच्या एकीच्या चर्चा सुरू झाल्या. पवार काका पुतण्यांचाही एकीकरणाला विरोध नाहीये, त्यामुळे येत्या काळात एकीकरणाची औपचारिकता पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे. सचिन कसबेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.